चला बनवूया खमंग अशी कुरकुरीत शंकरपाळी गव्हाच्या.
तर नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आपण दिवाळी स्पेशल गव्हाची गोड शंकरपाळी बनवणार आहे. गव्हाची लहान मुलांसाठी खूप छान आहे, पौष्टिक आहे. तर तुम्ही पूर्ण रेसिपी शेवटपर्यंत पाहायची. माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. इथून पुढे तुम्हाला मी जे काही फराळाचे पदार्थ बनवणार आहे ते तुम्हाला नक्की माझ्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर आज आपण बनवणार आहे गव्हाची खमंग अशी खुसखुशीत आणि पौष्टिक शंकरपाळी. तर पूर्ण रेसिपी पाहूया. ओके, इथे पाहू शकता एक किलो मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी दीड किलो गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या करणार आहे. तर अजून अर्धा किलो यामध्ये आपण ॲड करणार आहे. एक किलो गव्हाचं पीठ आहे. आपण इथे पाहू शकता दीड किलो गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या करत आहे. हा एक किलोचा डबा आहे, हा एक किलो गव्हाच्या पिठाचा डबा आहे आणि अर्धा किलो म्हणजे अर्धा डबा खाली गव्हाचं गव्हाचं पीठ आहे, हे पाहू शकता. आणि हे असं दीड किलो गव्हाच्या पिठाच्या बनवत आहे. तुम्ही म्हणसाल इतक्या सगळ्या जास्त का बनवताय, तर आपल्या नातेवाईकांना, शेजारी पाजाऱ्यांना थोडासा फराळ द्यावा लागतो, त्यासाठी मी जास्त क्वांटिटीमध्ये जास्त प्रमाणात बनवत आहे. आता आपण यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर इथे पाहू शकता हे गव्हाचं पीठ दाखवलेलं आहे. इथे एक लिटर दूध आणलेलं आहे मी. एक लिटर दूध तापवून वगैरे घेतलेलं आहे आणि हे गरम दूध आहे. ओके, ते थोडंसं गार होईपर्यंत ठेवायचं आहे. आणि यामध्ये आपण जेवढं दूध घेतलेलं आहे जितक्या प्रमाणात तितक्या प्रमाणात साखर घ्यायची आहे. तर आता आपण यामध्ये साखर विरघळून घेऊया. आणि इकडे पाहू शकता ही साखर आहे जवळजवळ पाऊण किलो आहे. जर तुम्ही हे दीड किलो पीठ घेतलेलं असेल तर त्यासाठी एक लिटर दूध घेतलेलं आहे मी आणि पाऊण किलो साखर घेतलेली आहे, म्हणजे एक लिटर दुधापेक्षा कमी थोडी साखर घेतलेली आहे. आणि ही साखर या दुधामध्ये टाकून विरघळून घ्यायची आपल्याला. आणि आता या दुधामध्ये आपण ही साखर ॲड करायची आणि साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे आपल्याला दुधामध्ये. हे दूध मी कडक तापून घेतलेलं आहे आणि थोडंसं गार केलेलं आहे. जास्त गरम दूध घ्यायचं नाही, नाही तर दूध हे होऊ शकतं. हे दूध दुधामध्ये आपण बरोबर पाऊण किलो साखर ॲड केलेली आहे. एक लिटर दूध आहे. आणि हे चांगलं जे आपली साखर आहे ती छान या दुधामध्ये विरघळून घ्यायची. आणि जर तुम्हाला असं वाटलं की हे दूध जास्त आहे तर तुम्ही अजून त्या यामध्ये पीठ ॲड करू शकता. ओके, गव्हाच्या पिठामध्ये अजूनही तुम्ही पीठ ॲड करू शकता. आणि गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या मी जास्त का करते, कारण त्या पौष्टिक असतात. मैदा आपल्या शरीरासाठी जास्त चांगला नसतो, त्यामुळे मी गव्हाच्या पिठाच्याच शंकरपाळ्या जास्त करणार आहे. आणि या दुधामध्ये जितक्या ॲड होणार आहे तितकं मी पीठ ॲड करणार आहे.
आणि या गव्हाच्या पिठामध्ये आपण एक चमचाभर मीठ ॲड करणार आहे. हे मीठ छान फोडून घ्यायचं. अजून आपल्याला यामध्ये साजूक तूप ॲड करायचं आहे. ओके, हे मीठ जे आहे हे छान असं फोडून घ्यायचं आणि हे मीठ आपण छान असं मिक्स करून घ्यायचं या पिठामध्ये. आणि आता आपल्याला यामध्ये साजूक तूप ॲड करायचं आहे. आणि आता यामध्ये पाहू शकता मी गावरान तूप घेतलेलं आहे. हे तूप मी गरम केलेलं आहे, उकळलेलं आहे, चांगलं उकळलेलं तूप आपण या पिठामध्ये ॲड करायचं आहे. ते पाहू शकता सगळं तूप छान या पिठामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि हे हाताने आपण मिक्स करायचं नाहीये, कारण ते खूप गरम आहे. ते थंड होईल आपण ज्यावेळेस ते मिक्स करणार आहे, आपोआप त्याला गारवा येईल आणि त्यानंतर आपण ते फोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही अशा शंकरपाळ्या करा आणि लहान मुलांना, तुमच्या घरी लहान मुलं असतील तर ते इतके आवडीने खातील ना, पूर्ण रेसिपी पाहिल्यावर तर तुम्हाला समजेलच. आणि तुम्हाला वाटलं आता हे पीठ थोडं आहे, मग आपण इकडे बघा दूध जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. तर मी जास्त का घेतलेला आहे, हा फराळ मी दिवाळीसाठी बनवलेला आहे, त्यामध्ये जितकं पीठ बसणार आहे तितकं मी ॲड करणार आहे. ओके, हे दीड तरी दीड किलो पीठ आहे तरी. आणि गव्हाच्या शंकरपाळ्या पौष्टिक आहेत, मैद्याच्या नाही करायच्या, म्हणून मी जास्त प्रमाणात गव्हाच्या शंकरपाळ्या करणार आहे. ओके, आणि हे आता गार झालेलं आहे बऱ्यापैकी, तर हे असं हाताने फोडून घ्यायचं चांगलं. ओके, हे असं सगळं छान फोडून घ्यायचं पीठ, सगळं पीठ एकजीव करून घ्यायचं, कारण त्यामध्ये आपण मीठ पण ॲड केलेलं आहे. आणि यामध्ये आपण खसखस टाकली तरी चालते आणि नाही टाकली तरी चालते. मग खसखस परत विलायची पावडर, पण थोडीशी खसखस आणि मी विलायची पावडर यामध्ये ॲड करणार आहे. त्यांनी इतक्या छान आणि चविष्ट अशा ह्या शंकरपाळ्या होतात. ओके, हे छान आपण फोडून घेणार आहे. इकडे पाहू शकता एक वाटीभर आपण रवा घेतलेला आहे आणि हा जाडसर रवा आहे, बारीक रवा पण घेऊ शकता यामध्ये, कारण ह्या शंकरपाळ्या आहेत त्यामुळे एक वाटीभर आपण रवा घेतलेला आहे. आणि हा रवा यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण रव्याने खूप छान अशा फुगतात ह्या शंकरपाळ्या. तर त्यामध्ये आपण एक वाटीभर रवा ॲड केलेला आहे. आणि आता हे छान असं एकजीव केलेलं आहे बघा, जे आपण तूप टाकलेलं आहे, साजूक तूप, परत त्यामध्ये रवा टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे, ते छान असं सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण दूध ॲड करायचे, ज्या दुधामध्ये आपण साखर ॲड केलेली आहे. पण हे गार असेल दोन मिनटं. तर हे दूध ला जस ज्या प्रमाणात आपल्याला लागेल तसं घ्यायचं, थोडं थोडं घ्यायचं. ओके, आणि हे छान आपण एकजीव करायचंय. आपल्याला पीठ वाटलं तर अजून आपण यामध्ये पीठ ॲड करू शकतो गव्हाचं. ओके, कारण मी हे दूध जास्त प्रमाणात घेतलेलं आहे तर त्यामध्ये पीठ ॲड होऊ शकतं अजून. आणि आता इकडे हे पाहू शकता तुम्ही शंकरपाळ्यांचं पीठ हातानेच मळायचे, चमच्यानी वगैरे मळले जात नाही व्यवस्थित. ओके, तर हे छान हाताने जितक्या तुम्ही जास्त मळले जाणार. आणि जरी तुम्हाला असं वाटलं की हे आता पातळ होतंय, पीठ नाही ॲड केलं तरी ते नंतर आपोआप त्यामध्ये रवा ॲड केलेला आहे, तो रवा आपोआप फुगल्या जाणार आहे. ओके, त्यामुळं जरी हे तुम्हाला आत्ता पातळ वाटलं वाटत असेल तर हे आपण अर्धा तास पीठ मळून तसंच ठेवणार आहे. मग ते मळल्याच्या नंतर ते आपोआप असं घट्ट हो होत जातं, त्यामुळे इतकं टेन्शन घ्यायचे काही कारण नाही. ह्याचा छान आपण एक गोळा तयार करून घ्यायचा छान मळून. आणि जर तुम्हाला असं वाटलं की हे नंतर खूप घट्ट झाले, मग लाटी लाटले जात नाही, तर आपण हे वरवंट्याने वगैरे टेचलं तरी चालेल. ओके, तर मी हे मळून घेते. त्यानंतर आपण अर्धा तासासाठी हे मी भिजायला ठेवणार आहे, म्हणजे मुरण्यासाठी ठेवणार आहे, कारण त्यामधला रवा छान फुगायला पाहिजे. आणि मग आपण बनवूया शंकर. इकडे पाहू शकता हे जे पीठ आपण मळून घेतलेलं होतं शंकरपाळ्यांचं, गव्हासाठी, गव्हाचं पीठ होतं ते शंकरपाळ्यांसाठी मळून घेतलेलं, त्याचा एक उंडा घेतलेला आहे. आणि हा आता लाटून घ्यायचा आहे. आणि याला चीर पडली तरी चालेल, पण याची छान लाटी करून घ्यायची, जास्त जास्त पातळ नाही करायची, मीडियम साईजची, थोडीशी जाडच ठेवायची आणि अशी लाटून घ्यायची. पण लाटी लाटून घेतलेली आहे. आणि हे साईडनी कसं असलं तरी आपल्याला शंकरपाळ्या यामधून अशा कापून घ्यायच्या आहेत. तर मीडियम साईजच्या घ्यायच्या शंकरपाळ्या, जशा आपण मैद्याच्या पिठाच्या करतो सेम तशाच ह्या आपण बनवून घ्यायच्या. आणि खूप छान लागतात, कुरकुरीत लागतात. तुम्ही घरी बनवून बघा, एकदा ट्राय करा. ओके, तर इकडे पाहू शकता ह्या अशा छोट्या छोट्या शंकरपाळ्या आपण फिरकीने कापून घ्यायच्या आहेत. तर तर इकडे पाहू शकता सगळ्या शंकरपाळ्या आपण फिरकीने कापून घेतलेल्या आहेत. आणि आता तर इथे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल पूर्ण आधी तापून घेतलंय आणि आता बारीक गॅस केलेला आहे. त्यामध्ये आपण आता टाकणार आहे हे जे चिरून घेतलेले आहेत शंकरपाळे, कापून घेतलेले आहेत ते त्यामध्ये आपण टाकायचे आहेत. आणि बारीक गॅसवरती हे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. ओके, खरपूस असे छान भाजायचे, मंद आचेवरती छान भाजल्यावर खूप छान कुरकुरीत मस्त लागतात हे शंकरपाळे.
आणि इकडे पाहू शकता किती छान अशी जाळी सुटलेली आहे, किती छान भाजले जातात ते. तर इकडे पाहू शकता किती छान थोड्याशा लालसर अशा शंकरपाळ्या भाजून झालेल्या आहेत. इकडे पहा किती सुंदर अशा, आणि ह्या साईडने बघा असे थोडेसे किनार किती छान आलेले आहेत.
पाहू शकता सगळ्या शंकरपाळ्या आपल्या गव्हाच्या पिठाच्या तयार झालेल्या आहेत. किती सुंदर अशा सगळ्या शंकरपाळ्या मी बनवून घेतलेल्या आहेत. आवाज पाहू शकता, एकदम कुरकुरीत अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. गव्हाच्या पिठाच्या पौष्टिक आणि खायला पण एकदम टेस्टी. तर तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान कुरकुरीत शंकरपाळ्या तुम्ही पण गव्हाच्या पिठाच्या घरी ट्राय नक्की करा. ओके.